Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी मेथीची भाजी करते. धुवून ही अशी नितळ ठेवलेली. इथे मी हे घेतले, लंगडी घेतले, ह्याला आम्ही लंगडी बोलतो. मिरची आणि फक्त लसूण आणि मुगाची डाळ. अगदी साधी आणि सोपी भाजी आहे. ते म्हटलं मी करते तर ह्यांना शेअर करूया. तेल तापलंय, मिरची, मी मिरच्या उभ्या कापून घेतल्या. उभ्या कापल्या ना की त्याची चव. लसूण याला थोडंसं परतून घ्यायचं. लसणीचा ना असा कच्चट वास गेला पाहिजे. मग नुसतं असं परतून. मी मुगाची भा डाळ ना एक तास भिजत टाकलेली. याच्यात मी मेथी टाकते, थोडीशीच आहे, एक जुडी आहे, छोटी जुडी होती. ठसका लागला. थोडीशी मुगाची डाळ टाकते. अशी पण मुगाची डाळ टाकून ना खूप छान लागते. पण डाळ एक ते दीड एक तास तरी भिजत ठेवली पाहिजे. आणि ही परतल्यानंतरच आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण का भाजी आधीच जास्त दिसते आणि मग होते कमी, एवढीशी होते, पण मीठ जरा जास्त पडला तर वाट लागते. मग मीठ नंतरच टाकायचं आहे. ही बघा केवढीशी झाली बघा ती, छोटी एका जुडीची, म्हणजे खूप मोठी नव्हती जुडी पण होती. आणि मीठ टाकते, म्हणून मीठ आधी टाकायचं नाही, आपण परतून घ्यायची. अशी खाली बसली की मीठ टाकायचं, कारण का जास्त मीठ झालं तर ते आपल्याला त्रास होईल. मीठ टाकल्यानंतर आपल्याला चांगली हलवून घ्यायला पाहिजे. डाळ पण याच्यात पटकन शिजली जाते. भाकरीबरोबर छान, ह्याच्यावर अजून ठेचा असेल ना तर अजूनच छान. तर मी थोडंसं डाळ आहे म्हणून ना एक वाफ अशी काढते, झाकण ठेवते दोन मिनिटासाठी.
मला मिरचीचा मला ठसका लागला. दोन मिनिटांनी मी झाकण ठेवलेलं आहे, मी आता काढून बघते. कारण का डाळ पण थोडी आपली मऊ झाली पाहिजे. हे बघा केवढीशी भाजी झाली बघा, आणि अशी छान अशी झाली. आता हिला पाणी हे जरा सुकायला द्यायचं. आता झाकण नाही ठेवायचं. ही डाळ एकदम मऊ पण होतं का म्हणे, अशी बरीच लोकांना येते म्हणा, तसं काय नाही, मी सांगते माझी पद्धत. तर हे पाणी जरा मी सुकवून टाकते. गॅस आता मोठा करते जरा आणि हे पाणी सुकवून टाकते. पटकन पाणी सुकतं तिचं. याला दोन जुड्या पाहिजेत तरच आपली भाजी तीन चार माणसांना होऊ शकते. ही फक्त एका जुडीची, छोट्या जुडीची एका माणसाला झाली. याच्यावर भाकरी एक माणूसच खाऊ शकतो. इकडे मी शेगलाच्या भाजी भाजी केली, शेगलाची पानाची. ह्याच्या पण मी एक दिवस व्हिडिओ बनवेन. मी ही बनवली पालेभाजी आणि ही पण पालेभाजीच बनवली. जरा पौष्टिक खायचं आहे ना म्हणून जरा हे केलंय. झाली आपली भाजी तयार. आता सुकली पण, सडसडीत पण झाली. आता मी गॅस बंद करते, कारण अति पण खडखडीत नको व्हायला. हे बघा मस्त अशी माझी भाजी मेथीची झालेली आहे. मला कशी वाटते ते सांगा मला कमेंट करून. तर मी याच्यात थोडं झाकण ठेवून अशीच तिला शिजवायला वेळच नाही लागत. आणि एक, एक लक्षात ठेवायचं, भाजी परतल्याशिवाय मीठ टाकायचंच नाही. तर भाजी आधी खूप दिसते आणि मीठ टाकल्यावर असं वाटतं बापरे भाजी कमी झाली असं वाटतं. चला बाय बाय. छोटासाच व्हिडिओ होता, मला दाखवायचं होतं की methichi bhaji माझी पद्धत. काय काय लोकांची पद्धत खूप छान असते असं काय नाही, म्हणून मी आपली माझी पद्धत दाखवली. म्हणून मी म्हटलं छोटासा एक व्हिडिओ काढूया. चला बाय बाय बाय.